आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
प्रेम संबंधासाठी बहिणीशी संपर्क करत असल्याच्या संशयावरून तिघांनी सोमवार दिनांक सव्वीस मे रोजी सायंकाळी सात वाजता शिवाजीनगरच्या पाझर तलावाकडे जाणाऱ्या रस्त्यावर एका युवकाला मारहाण करत त्याचा हत्या करण्यात आली होती. या हत्येचा उलगडा काही तासात करत गंगापूर पोलिसांनी तिघा हल्लेखोरांना बेड्या ठोकल्या आहेत. सातपूर शिवाजीनगरच्या पाझर तलावाजवळ नसीम अकबर शाह वय एकोणावीस, राहणार शिवाजीनगर या संशयित आरोपी विशाल तिवारी, आदित्य वाघमारे, वैभव भुसारे यांनी दुचाकीने येत अडवले. त्यास लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण करत जमिनावर पाडले. तो गंभीर जखमी झाल्याचे लक्षात येताच तिघांनी दुचाकीने पोराबा केला होता. एकशे बारा क्रमांकावर एका जागरूक नागरिकाने युवक जखमी अवस्थेत रस्त्याच्या बाजूला पडलेला असल्याची माहिती कळविली असता त्यानंतर गंगापूर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत तातडीने रुग्णवाहिकेतून नसीम शहाला शासकीय रुग्णालयात दाखल केले. तेथे वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्यास मृत घोषित केले. पोलिसांनी सी सी टी व्ही फुटेजवरून हल्लेखोरांना निष्पन्न करत शोध घेण्यास सुरुवात केली. या तिघांना अवघ्या चार ते पाच तासात गंगापूर पोलिसांनी सिन्नर फाटा, चांदोरी, सायखेडा भागातून ताब्यात घेतले. या तिघांची कसून चौकशी केली असता तिवारीच्या बहिणीला नसीम शाह याने प्रपोज केल्याचा त्यांना संशय होता. त्यामुळे त्यांनी त्यांच्या मित्रासोबत घेत त्याला जाब विचारण्यासाठी अडवणूक करून मारहाण केली. या मारहाणीत त्याचा मृत्यू झाल्याचे पोलीस निरीक्षक जगवेंद्र सिंग राजपूत यांनी सांगितले.
काल एक सात वाजून अकरा मिनिटांनी आम्हाला एक एकशे बाराला मेसेज आला होता, कॉल, एक इसम जखमी अवस्थेत पडलेला आहे. बीट मार्शलने आम्हाला लगेच कळवलं. आमची डीबीची टीम जवळपासच होती, तिथे ते पोहोचले, त्यांनी कळवलं. आम्ही सगळा स्टाफ घेऊन रवाना झालो, पोहोचलो तिथे. त्या ठिकाणी एक वीस ते पंचवीस वर्षाचा इसम होता, तो जखमी अवस्थेत पडला होता. त्याच्या डोक्याला दोघं बाजूला इंजुरी होती, ब्लड होतं, थोडंसं येत होतं. आणि त्यानंतर मग आम्ही आजूबाजूला विचारलं की काय झालं. माहिती दिली तिथल्या लोकांनी की तीन लोकांनी त्याला मारहाण करत होते आणि ते मोटरसायकलने पळून गेले. खात्री झाली आमची की त्याला मारहाण झालेली आहे, त्याच्यामुळे तो तिथे हे झाला, म्हणजे जखमी झालेला आहे. त्याला चेक केलं, त्याचा बॉडी थंड होती. आम्ही लगेच अँब्युलन्स बोलवली, अँब्युलन्सने त्याला रवाना केलं. आता पुढची गोष्ट होती की तपासाची होती की नेमकं काय प्रकार घडलाय म्हणून. तिथे बाजूला एका दुकानात फुटेज होतं, सीसीटीव्ही होता, तो चेक केला आम्ही. त्याच्यामध्ये आम्हाला पूर्ण जी घटना आहे ती दिसून आली. त्याच्यामध्ये आरोपी जे आहे तर ते क्लिअर दिसून आले. आरोपी पुढच्या पाच मिनिटात निष्पन्न केले कोण आरोपी आहेत म्हणून. आणि त्यानंतर मग दोन टीम रवाना केल्या.
तर आरोपींनी त्या मुलाला मारहाण केलेली होती आणि ते अ, अंबडच्या दिशेतून अ, पाथर्डीच्या अ, परिसरातून ते नाशिक रोड येथे गेले होते. सिन्नर फाटा येथे त्यांना आमच्या एका टीमने पकडलं. अ, दोघांना गाडीसह पकडलं पळून जाताना पाठलाग करून आणि एक आरोपी होता तो अंधाराचा फायदा घेऊन तिथून पळून गेला होता. पण दुसरी टीम आमची तयार होती. दुसरी टीम त्यांना अप्रोच झाली. दुसऱ्या टीमने चांदोरी सायखेडा परिसरातून तिसऱ्या आरोपीला अटक केलेली आहे. तिघ आरोपी सध्या अटक केलेले आहेत. याच्यात घटना अशी आहे की याच्यातील जो तिवारी नावाचा आरोपी आहे, तर त्याच्या बहिणीसोबत अ, जो मयत आहे त्याचा अफेअर असल्याबाबत त्याला संशय होता, म्हणून त्याने मित्राच्या मदतीने अ, त्याला मारहाण केलेली आहे आणि त्याच्यामुळे ते मारहाण केल्यानंतर अ, त्याचा तो मृत्यू झालेला आहे असं निष्पन्न झालेलं आहे.
न्यायालयात काही हजर केलं होतं तिघांना?
अ, आता आम्ही त्यांना अटक केलेली आहे. सध्या ते आमच्या कस्टडीमध्ये. चौकशी अंती त्यांनी कबूल केलंय की आम्ही हे केलंय म्हणून मारलंय. सीसीटीव्ही मध्ये क्लिअर दिसत आहे. गाडी आमच्या ताब्यात आहे. परिसरातल्या लोकांनी त्यांना ओळखलेलं आहे. त्याप्रमाणे आमचा तपास चालू आहे. काही जाब जबाब वगैरे सुरू आहे.
AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.